नमस्कार, सांगलीहून मी स्मिता दोशी. वाचन पंधरवड्यानिमित्त आज मी एक छोटीशी नाटुकली सादर करीत आहे, जी कोरोनाच्या काळामध्ये लिहिली होती. विनोदी नाटुकली. नाव आहे कोरोनावरची वरात. कोरोनावरची वरात. स्थळ आहे श्री व सौ डॉक्टर घाबरे दवाखाना. डॉक्टर पेशंटला म्हणतात, तुम्हाला करोना झाला आहे, खूप काळजी घ्यायला हवी हां. पेशंट म्हणजे व काय डाक्टर साहेब? डॉक्टर, काही नाही, तुम्ही कुणाच्या संपर्कात आला होता का? पेशंट, आता ते कसं सांगू हो, हे बघा आता घरातूनच की आलूया इथं. डॉक्टर, तसं नाही, घरातल्याशिवाय कुणाला बाहेर भेटला होता का? पेशंट, तसं आमच्या वाडीवर सगळंच बसतेत की सांच्याला झक्कपैकी प्यायला. डॉक्टर, त्यापैकी कुणाला कोरोना झाला आहे का? पेशंट, नाही नाही, कोरोना कुणाला बी नाही, सगळ्यासनी पोरच आहे ती बघा, रामा, शिवा, सोन्या आणि. डॉक्टर, अहो तसं नाही हो, कुणाला सर्दी खोकला झाला आहे का? पेशंट, तर वो परवा मालकिनीनं तपकिरीची धुरी केली नि सटासट अख्खं घर आणि वाडी बी शिंकाय आणि खोकाय लागली की व. डॉक्टर कपाळ बडवून घेत, सिस्टर, ओ सिस्टर. पेशंट, आता त्यासनी कशापायी बोलवतायसा, मला बायकांची लाज वाटते, तुम्हीच तपासा की. डॉक्टर, बॉय, यांना कोरोना वॉर्डमध्ये टाका बरं आणि त्यांना मास्क सॅनिटायझरही लावा. पेशंट, अहो बायकांच्या वार्डात कशाला, बापशांच्या वार्डात न्या की, आणि ते मासं कशाला, मला नाही आवडत मासं, आणि टार्झन की काय ते बी न गं मला. डॉक्टर, तुम्ही गप्प बसा हो, आणि सगळ्यांपासून अगदी लांबच राहायचं, हॉस्पिटलमध्ये अजिबात फिरायचं नाही. पेशंट, डॉक्टर साहेब, अहो मी बापही माणूस, मला का शिवा शिवत होणार आहे, काहीतरीच राव तुमचं. डॉक्टर, धन्य झाली बाबा या माणसापुढं. नर्स, याला एकट्यालाच रूममध्ये क्वारंटाईन करा, नाहीतर सगळ्या पेशंटना पळवून लावेल हा. पेशंट, अहो कवाटर नको हो, देशीच द्या, दुसरी कुठली बी चढत नाही आपल्याला. डॉक्टर संतापून म्हणतात, बॉय, याला माझ्यासमोर आधी घेऊन जा, अगदी डोकं फिरायची वेळ आणली आहे.
आणि काही वेळानंतर नर्स, सर सर, 3 नंबरच्या पेशंटची ती जुळी झालीत बघा त्यांना. डॉक्टर, त्यांचं काय, बरी आहेत ना ती? नर्स, हो, त्यांना आज डिस्चार्ज आहे ना? डॉक्टर, हो, त्यांची फाईल तयार करा, बाळांच्या नावांची त्यात नोंद करा बरं. नर्स, हो सर, त्यांनी बाळांची नावं सांगितली आहेत, कोरोना आणि क्वारंटाईन. डॉक्टर, काय? नर्स, होय सर, मी फाईल तयार केली आहे. कोरोनाच्या काळात बाळे जन्मली म्हणून त्यांचीही नावं ठेवली आहेत त्यांनी. डॉक्टर, कमाल आहे बाबा. बॉय, सर, मगाचा तो कोरोनावाला पेशंट सारखं लॉकडाऊन लॉकडाऊन म्हणत धिंगाणा घालायला लागला आहे. डॉक्टर, का, आता काय झालं त्याला? बॉय, काही नाही, त्याच्या रूमला बाहेरून लॉक लावलं आहे ना म्हणून. डॉक्टर वैतागून, शिव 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 शिव. नर्स रडत रडत, सर सर, आज मी तुमच्या घरी येऊ राहायला? डॉक्टर, काय, माझ्या घरी? अरे बापरे, का, तुझं घर आहे ना? नर्स, हो सर, पण माझा नवरा आणि सासू म्हणतायत तुझा संसर्ग घराला नको व्हायला. कोरोना संपेपर्यंत आम्ही तुझ्याशी विलगीकरण करणार आहोत. तू दवाखान्यातच राहा, घरी काही तू येऊ नकोस. नर्स पुन्हा रडायला लागते. डॉक्टर, अरे देवा, हे चाललंय तरी काय? आता हिला घरी न्यायचं म्हणजे माझीच घराबाहेर रवानगी व्हायची. तेवढ्यात बॉय, सर, 2 पेशंट आलेत शेजारच्या खेड्यातून, कोरोनाग्रस्त आहेत. डॉक्टर म्हणतात, डॉक्टर अजून नर्सच्या बोलण्यातून सावरलेलेच नव्हते. ते थोडे भ्रमिष्ट झाल्यासारखे झाले होते. त्यामुळे ते म्हणाले, सांग त्यांना जागा नाही आहे इथे, घरी जाऊन गो कोरोना गो कोरोना म्हणत बसा. नर्सच्या बोलण्याचा डॉक्टरांच्या मनावर फारच मोठा आघात झाला होता. असो, तर अशी ही कोरोनावरची वरात तर लवकरच हद्दपार होणार आहे. ती डॉक्टर, पोलीस, सफाई कामगार, नर्स व इतर अनेक शूर योद्ध्यांमुळेच, जे जीवावर उदार होऊन या महामारीशी दोन हात करत आहेत. त्रिवार मुजरा त्या कोरोनाशुरांना, त्रिवार मुजरा त्या कोरोनाशुरांना. धन्यवाद.